नमस्कार. सामका आयुर्वेद वेलनेस सेंटर द्वारा आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक बातमी नुकतीच वाचण्यात आली की मोठ्या शहरामधील एका हॉस्पिटलमध्ये हजारो करोड रुपयाचा घोटाळा झालेला आहे. आणि हॉस्पिटल म्हटलं की आपल्याला खूप टेन्शन येतं. आणि आपण हॉस्पिटलमध्ये का जातो? आपण इमर्जन्सी अवस्थेमध्ये हॉस्पिटलमध्ये जात असतो, जसं heart attack, BP, diabetes uncontrolled किंवा स्ट्रेस अँड स्ट्रेन म्हणजे अति ताणतणाव व ॲक्सिडेंटल केसेसमध्ये आपण हॉस्पिटलमध्ये जात असतो. तर ही आत्ययिक अवस्था म्हणजेच इमर्जन्सी अवस्था होऊच नये हा आयुर्वेदाचा उद्देश आहे. म्हणजेच स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनंच. तर ऋषीमुनींनी सांगून गेले आहे की ऋतूनुसार आपण आयुर्वेदाचा अवलंब केला तर इमर्जन्सी अवस्था येणारच नाही. गुरुवर्य नाना जोशी म्हणायचे की चुकूनही कोणी एखादी बस्ती चिकित्सा घेतली तर त्याला वर्षभर हृदयरोग होणार नाही, वासंतिक वमन केलं तर मधुमेह होणार नाही आणि शरद ऋतूमध्ये विरेचन व रक्तमोक्षण केलं तर उच्च रक्तदाब होणार नाही. तर शारीरिक शुद्धी आणि मानसिक शुद्धी या दोन्ही शुद्धीद्वारे आपलं स्वास्थ्य चांगलं राखू शकतो. तर येणारं जे जागतिक इंटरनॅशनल डे 20 मार्चला आहे, तो आपल्याला सामका आयुर्वेदमध्ये साजरा करायचा असेल तर या चिकित्सा पद्धतीचा तर लाभ घ्यावाच, पण दिनांक 20 मार्च ते 25 मार्च हा इंटरनॅशनल हॅपीनेस डे सामका आयुर्वेद येथे विशेष रीतीने साजरा करण्यात येणार आहे. यामध्ये योगनिद्रा, प्राणायाम, मार्गदर्शित ध्यान, त्याचप्रमाणे शरीरशुद्धी हे वेगवेगळे उपक्रम या 5 दिवसामध्ये होणार आहेत. यामध्ये तज्ज्ञ वैद्यांद्वारा संपूर्ण शरीराची तपासणी, नाडी परीक्षण, आहार तज्ज्ञांमार्फत आहाराचं मार्गदर्शन आणि योग व प्राणायाम हे योग तज्ज्ञांकडून आपणास मिळणार आहे. तर आपण असा संकल्प करूया की इमर्जन्सी अवस्था येऊच नये आणि इमर्जन्सी अवस्था टाळण्यासाठी सामका आयुर्वेद आपणाकडे घेऊन येत आहे इंटरनॅशनल हॅपीनेस डे निमित्त 20 मार्च ते 25 मार्च या दरम्यान विशेष शिबिराचं आयोजन. चला तर मग आपण या शिबिरात सहभागी होऊया, ही नम्र विनंती. नमस्कार.